बौद्धाचार्य जे कार्यरत आहेत, जे चालू आहे त्यांचं काम, ते आज आपण इथे पूर्णत्व संपवण्यासाठी इथे आपण आलेलो आहे. आपण आज त्या कार्याला अ, चंद्रपूरमधून सुरुवात केली आणि हेच कार्य आपण अ, बिहारमध्ये घेऊन जाण्यासाठी तयार असायला सज्ज पाहिजे, कारण त्या ठिकाणी गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली. ते ज्ञानप्राप्ती बघून सम्राट अशोकांनी तिथे एक विहार स्थापन केला आहे. आज ते विहार धोक्यात आहे का? तर तिथे ब्राह्मणांनी कब्जा केला आहे, तिथे थो थोटान माजलं आहे, अंधश्रद्धेला तिथे चालना मिळत आहे. तर ही अंधश्रद्धा आपल्याला कायम स्वरूपात संपुष्टात आणायची आहे आणि तिथे आपला बौद्ध धर्म असायला झाला पाहिजे आणि तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. संपूर्ण जग आपल्याला बौद्ध करायचा आहे आणि आपला बौद्धविहार, महाबोधी बौद्धविहार बिहारमधील हा बुद्धांच्या ताब्यात आला पाहिजे, अशी मागणी मी अ, सर्वांना करते आहे. आणि बी टी ॲक्ट हा रद्द झालाच पाहिजे आणि बुद्धविहार हा मुक्त झालाच पाहिजे. जय भीम.